अड्याळ येथील ग्रामीण रुग्णालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक 14 एप्रिल 2025ला दुपारी 1 वाजता दरम्यान पवनी तालुक्यातील अड्याळ येथे ग्रामीण रुग्णालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून दैनिक माझा मराठवाडाचे विदर्भ विभागीय संपादक पत्रकार संजीव भांबोरे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष नरेंद्र अंबादे, सामाजिक कार्यकर्ते रामदास खोब्रागडे, डॉक्टर सुनील जिपकाटे, डॉक्टर पारुल उके यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता स्नेहल बनसोड, मनीषा सेडगे, भीमा पटले, निखिल खोपे, उषा जाधव, बोंबार्डे सेक्युरिटी, मंजुल कराडे, नलुबाई सांगोडे, तेजस कराडे, पलास अंबाडे, इवेन अंबादे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात आले.